मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, Jay Bharat News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबद्दलची एक अत्यंत धक्कादायक माहिती आहे. गोपीचंद पडळकरांनी महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये एक मागणी केली आणि या मागणीमुळे जत तालुक्यातील जनतेने तर तोंडामध्ये बोटे घातलेलेच आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते सध्या ट्रोल होत आहे. ज्या गावामध्ये मराठी शाळा सुरू होऊन गेली एकवीस वर्षे झाली आहेत, अशा गावामध्ये मराठी शाळाच नसल्याचा कांगावा त्यांनी केला आहे व या ठिकाणी मराठी शाळा सुरू करावी अशी मागणी केली आहे.
सभापती महोदय, आपल्या माध्यमातून शालेय शिक्षण मंत्री महोदयांच्याकडे मला एक प्रश्न विचारायचा आहे. जत तालुक्यातील खोजलवाडी नावाचं गाव आहे. या गावामध्ये कन्नड माध्यमाची एक ते सात पर्यंतची शाळा आहे, परंतु त्या गावामध्ये मराठी माध्यमांची जिल्हा परिषदची शाळा नाही. त्या लोकांची वारंवार मागणी आहे की इथं मराठी माध्यमाची शाळा सुरू झाली पाहिजे, परंतु तसं होताना दिसत नाही. माननीय मंत्री महोदयांच्याकडे माझी माझा प्रश्न असा आहे की आपण खोजलवाडी गावामध्ये मराठी माध्यमाची शाळा मंजुरी देणार आहात का?
हा मुद्दा तपासून याच्यावर सकारात्मक निर्णय घेतला जाईल.
ही मागणी इतर कुठे नाही, एखाद्या सभेमध्ये नाही किंवा पत्रकार बैठकीमध्ये नाही, महाराष्ट्राचं वरिष्ठ सदन असलेल्या विधान परिषदेमध्ये ही मागणी केली आहे. आणि सध्या महाराष्ट्र विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनामध्ये अशा पद्धतीनं एका आमदारांनी मागणी केली आणि त्यामुळं सर्वत्र तो एक चर्चेचा विषय झालेला आहे. गोपीचंद पडळकर हे अत्यंत अभ्यासू नेते आहेत आणि एक चांगले पटीचे वक्ते आहेत. त्यांनी अनेक महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ नेत्यांना आपल्या टोकदार टीकेमुळे टीकेचं लक्ष बोलवून हैराण केलं आहे. मात्र त्यांनीच केलेल्या एका मागणीमुळे आता ते सपशेल तोंडावरती पडलेले आहेत. गोपीचंद पडळकर हे जत तालुक्यामध्ये आमदार होण्याची स्वप्ने पाहत आहेत. ते विधान परिषदेवर आमदार असले तरी त्यांना विधानसभेवरती आमदार म्हणून निवडून यायचं आहे आणि अनेक दिवसापासून जतमध्ये त्यांनी आपली जोरदार फिल्डिंग सुरू केली आहे. असं असताना शैक्षणिक समस्या आहेत जतच्या. जतमध्ये जत जतच्या शैक्षणिक समस्या गंभीर आहेत. जतमध्ये चांगल्या पद्धतीनं शिक्षण देऊ शकेल अशी एकही मोठी संस्था सुरू झालेली नाही. असे अनेक प्रश्न असताना गोपीचंद पडळकर या दिग्गज नेत्यानं विधान परिषद या वरिष्ठ सभागृहामध्ये एखादा बालिश प्रश्न उपस्थित करावा आणि त्याचं हासं व्हावं ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. जतचे अनेक प्रश्न आज विधिमंडळामध्ये मांडले जात नसताना ज्या ठिकाणी एकवीस वर्ष झाली की मराठी शाळा सुरू आहे तर तिथं मराठी शाळेची मागणी करणं हे अत्यंत बालिशपणाचा प्रश्न उपस्थित केल्यामुळं सध्या ते सोशल मीडियामध्ये आणि सर्वत्र जोरदार ट्रोल होत आहे आणि हा व्हिडिओ सर्वत्र मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे.